शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. जाती मथुरा मस्जिद होती, तर छत्रपती शिवाजी महाराज न होते तो सुन्नत होती सबकी. अरे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदू राष्ट्र व्हावं, सर्वसामान्य माणसांचं रयतेचं राज्य व्हावं, सर्वसामान्य माणसाला न्याय, समृद्धी, सुख मिळावं म्हणून हे राज्य निर्माण केलं आणि या राज्यामध्ये तुम्ही आज आनंदाने नांदताय, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एका विद्यापीठाला देण्यासाठी तुमची ही विरोधाभास का? अशा पद्धतीचा प्रश्न सर्व हिंदू माणसांनी, सर्व हिंदू राष्ट्रांनी, अखंड हिंदू राष्ट्रांनी हा प्रश्न विचारला पाहिजे. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. बंधूंनो, पुरोगामी प्रतिगामी हे सगळं सोडून द्या. आज फडणवीसांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या तुम्ही सुजान हिंदू हिंदूंनी सगळ्या एकशे बत्तीस आमदार निवडून दिले. शिवसेनेच्या माध्यमातून सत्तावन्न आमदार एकनाथजी शिंदेच्या शिवसेनेमधनं निवडून दिले. एकशे बत्तीस आणि सत्तावन्न यांची बेरीज किती होते बघा. मेजॉरिटी आपली आहे आणि हे हिंदू राष्ट्र व्हावं, संपन्न हिंदू राष्ट्र व्हावं ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. आणि म्हणून ज्या आज राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका हिंदू राष्ट्राची छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ कोल्हापूर असं नामांतर झाल्याशिवाय ते थांबणार नाहीत, अशा पद्धतीची ग्वाही मी देतो. आणि या ठिकाणी मी जाहीर स्टेजवरनं सन्माननीय मुख्यमंत्री, आम्हा सर्वांचं आराध्य दैवत फडणवीसजी साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना या माध्यमातून मी हा निरोप देतो, कोल्हापूरकरांच्या माध्यमातून नव्हे सर्व महाराष्ट्राच्या माध्यमातून, की याला कुठलाही विलंब न करता शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ हे करावं अशा पद्धतीची भावना व्यक्त करून थांबतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो.
जय बोलो भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, जीजा माता की, संभाजी राजे की, लक्ष्मी माता की. आज.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.